नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भेट देणार आहोत The Roaches, जे आहे पुन्हा एकदा पीक डिस्ट्रिक्टमध्ये स्थित. तर त्या मानाने आजचा व्हिडिओ असणार आहे Peak District भाग 3. मँचेस्टरवरून 1 तासाचा रस्ता आहे आणि आमचं लक्ष वेधून घेतलं या सीनिक व्ह्यूने. तर आपण आता स्टॉप घेतला आहे मियर ब्रुकमध्ये. तर आपला व्हिडिओ अशाच काही सीनिक व्ह्यूजनी भरलेला असणार आहे. छोटीशी Hike करू आणि एक सर्क्युलर वॉकही असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आपलं डेस्टिनेशन हे रोमांचक आहेच, पण तिथे जाताना लागणारा रस्ता आणि गावे तितकीच सुंदर आहेत. ऑन रोड पार्किंग त्याच्या लिमिटेड स्पेसेसमुळे झाली आहे फुल. तर आपण आपली गाडी पार्क केली आहे एका जवळच्या टी रूममध्ये, ज्याची पेमेंट एका ऑनेस्टी बॉक्समध्ये केली आहे. माउंटन ड्यू न पिता आता आपण समोर दिसणाऱ्या या हेन क्लाउड डोंगरावर ट्रेकिंगला सुरुवात करूया. आपण एक धाडसी खडकाळ मार्ग घेणार आहोत हा डोंगर सर करण्यासाठी, आणि वर जाऊनच समजेल या परिसराचा नजारा कसा आहे ते.
तर आम्ही आलो आहोत शिखरावर. खूपच उंच आहे हे. आमचा ट्रेक असा मीडियम हार्ड होता, कारण की ते खूप स्टीप होतं. आणि इकडे वरती टॉपवर तर खूप विंडी आहे, तुम्ही बघू शकता माझ्या हालतवरून. पण खूप सुंदर नजारे आहेत, खूपच मोहक आणि दृश्य तर खूप सुंदर आहे. सो वर्थ होतं ट्रेक. आम्ही इकडे वरती जे आलो ते. आणि आता आम्ही व्ह्यूज एन्जॉय करू.
जसं रुजू म्हणाली, आम्ही आता या हेन क्लाउड या पर्वताचं नाव आहे, तर त्याच्या शिखरावर आता आम्ही आलो आहे. खूपच अविस्मरणीय असा नजारा आहे या टॉपवरून. खडकाळ भाग आहे आणि विंडी आहे, खूप विंडी आहे. तर मी मगाशी कॅप पण घातलेली, ती आता मला चेंज करावी लागली आहे. साधारण 20-25 मिनिटाचा Hike असेल. Hike रॅदर मी क्लाइंबच म्हणावं लागेल त्याला. वर्थ it आहे सगळं, तर much more recommended. Next stop आपला असणार आहे The Roaches. रुजूच्या पलीकडे जो डोंगर दिसतोय आपल्याला, तर तिथे आपण जाणार आहोत. आपण आता उभे आहोत 410 मीटर अबव सी लेवल, त्यामुळे हेन क्लाउड हा डोंगर किंवा हिलच्या कॅटेगरीमध्ये येतो. लँड मासेस जे 600 मीटरपेक्षा अधिक उंचीचे असतात ते पर्वतांच्या किंवा माउंटनच्या श्रेणीमध्ये येतात. आपण आपली पायीवारी अशीच सुरू ठेवूया आणि पुढे पाहूया अजून काय इंटरेस्टिंग पाहायला भेटतंय ते. सध्या स्प्रिंग सीझन सुरू झाला आहे, म्हणजे आपला वसंत ऋतूच. या सीझनमध्ये मेडो पिपेट आणि स्कायलार्कसारखे पक्षी या झाडींमध्ये घरटी बांधून अंडी देतात. यामुळे ट्रेलच्या सुरुवातीलाच आपल्याला झाडींपासून दूर राहण्याची सूचना पाहायला मिळते. डोक्यावर सूर्य आलाय आणि पोटातही कावळ्यांनी ओरडायला सुरुवात केली आहे. त्यांना आपण थोडं शांत करूया आणि मग आपला ट्रेल कंटिन्यू करू. या परिसराबद्दल आता आपण थोडी माहिती पाहूया. Peak District हा पूर्वी एक सीबेड होता आणि इथे आपल्याला लाईमस्टोन आणि फॉसिल्सही आढळतात. हा जो पट्टा आहे इथे आपल्याला पाहायला भेटतो ग्रिटस्टोन, जो एक सँडस्टोनचाच प्रकार आहे. याची निर्मिती प्रक्रिया सुरू झाली सुमारे 32 कोटी वर्षांपूर्वी. मोठमोठ्या नद्यांच्या डेल्टामध्ये वाळू आणि गाळ जो साचला त्याचं काळांतराने ग्रिटस्टोनमध्ये रूपांतर झालं. आता पृथ्वीचे जे टॅक्टॉनिक प्लेट्स असतात त्याच्या हालचालींमुळे हे जे ग्रिटस्टोनचे थर होते ते वर आले आणि त्याचं झीज नंतर झालं ऊन, वारा, पाऊस आणि बर्फामुळे, आणि आता ह्यांनी हे शेप घेतलेत. आता हा पूर्ण थंड हवामानाचा भाग आहे, त्याच्यामुळे ते खडक फाटले आणि आज आपल्याला दिसणारे हे जे एक्स्ट्रीम स्लोप्स, कट्स आणि पॅटर्न्स पाहायला भेटतात ते ह्याच इरोजन्समुळे आहेत. हा भाग हायकर्स, निसर्गप्रेमी आणि खास करून रॉक क्लाइंबर्स यांच्यासाठी एक मेजवानीच आहे.
आपण आता पोचलो आहोत रोचेसच्या ट्रेक पॉईंटला. हे trek point National Ordnance Survey यांनी हाय अल्टिट्यूडवर एस्टॅब्लिश केले होते. तर जॉग्राफिकल सर्वे एरियाचा करायचा असेल तर मग हे ट्रेक पॉईंट युजफुल असतात. आता तो हायकरसाठी एक लँडमार्क बनला आहे. खूप विंडी आहे. इथं यायला आपल्याला ऑलमोस्ट 1.5 तास कंप्लीट झाला आहे. सो फार आपण 3 तास वॉक करतो आहे. तर आपण पार्क केली, मग आपण हेन्स क्लाउडला गेलो, तिथून थोडा लंच ब्रेक आणि मग लंचचा पॉईंट ते इथपर्यंत आपल्याला एक 1.5 तासाचा Hike लागलेला आहे. अतिशय विंड आहे. तुम्हाला दाखवायचं झालं तर आपण असा रुमाल पकडू शकतो हवेत आणि त्याने तुम्हाला अंदाजा येईल. सो आता नेक्स्ट स्टॉप आपला असणार आहे the Lord's church. तिथे जाण्यापूर्वी आपण थोडा विचार करतोय की इथूनच पुढे Hike कंटिन्यू करू की मग परत माघारी जाऊन कार घेऊन मग तिथे जायचं. सो let's see. सध्या तर आपण हा सीनिक व्ह्यू एन्जॉय करूया. दगडांच्या या स्टॅकवर कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही पुढे निघालो. याला Marathi त किंवा इंग्रजीत काय बोलतात हे तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता संध्याकाळचे वाजले आहेत 4:15 आणि आपल्या प्लॅनमध्ये थोडा बदल झालेला आहे. तर लर्ड्स चर्चला न जाता, कारण तिथे आपल्याला आणखीन 2-2.5 तास लागले असते वॉक करता, तर आपण आता डिसेंड केला आहे आणि आपण बॅक आलो आहे आपल्या पार्किंगला. इथून आपण जाणार आहोत वॉटर रिझर्वॉयरकडे. इथून एक 3-4 मिनटाची ड्राईव्ह आहे आणि तिथे आपण मस्त असा सनसेट एन्जॉय करूया. तर नेक्स्ट स्टॉप वॉटर रिझर्वॉयर.
तर मित्रांनो, या शांतशा तळ्याकाठी आणि सुंदरशा सूर्यास्तासोबत आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत हा शेअरही करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.